नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थर्ड स्टँडर्डचे geometry chapter part three question number twenty वनपासून थर्टीपर्यंतचे क्वेश्चनचे सोल्युशन्स. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चला तर मग मित्रांनो, आज आपण सुरुवात करणार आहोत एव्हरीडे मॅथमॅटिक्स सेक्शनला. त्यातील क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन आहे. Anjana's doll house is shown below. How many minimum number of straight lines are required to draw the given doll house? Okay, या ठिकाणी अंजनाचं एक डॉल हाऊस दिलेलं आहे आणि ते डॉल हाऊस ड्रॉ करण्यासाठी किती नंबर ऑफ स्ट्रेट लाईन्स लागल्या ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. हे जे डॉल हाऊस आहे ते ड्रॉ करण्यासाठी आपल्याला किती स्ट्रेट लाईन्स ड्रॉ कराव्या लागल्या ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. चला तर मग काउंट करूया. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen. तर हे डॉल हाऊस ड्रॉ करण्यासाठी किती स्ट्रेट लाईन्स लागल्या मग? नाईन्टीन. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty two. A park is in the form of a square. The sum of all side of the playground is one hundred and twelve meter. Find the length of its one side. Okay, एक पार्क आहे, ते त्याचा शेप कसा आहे? स्क्वेअर शेपमध्ये एक पार्क आहे. ओके, स्क्वेअर शेप असला की काय त्याच्या ऑल साईड्स कशा असतात? सेम असतात, इक्वल असतात. Okay, the sum of all side of the playground is one hundred and twelve meter. ह्या सगळ्या साईड्स टोटल स साईड्सची लेंथ किती आहे? One hundred and twelve meter दिलेली आहे. Find the length of its one side. तर ह्या चार साईड्सची सम दिलेली आहे, टोटल दिलेली आहे आणि आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? एक साईड किती सेंट किती मीटरची असेल ते काढायचं आहे. ते काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? ही जी टोटल लेंथ दिलेली आहे ते डिवाइड बाय फोर. फोर का करावं लागेल? कारण की स्क्वेअरला फोर साईड्स असतात आणि तो जो पार्क आहे तो कसा आहे? स्क्वेअर शेपमध्ये आहे. तर त्याची एक साईड फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला वन हंड्रेड अँड ट्वेल्वला फोरने डिवाइड करावं लागेल. ओके, चला तर मग करूया डिव्हिजन.
One hundred and twelve divide by four. Four two जा eight, eleven minus eight three, two, काय झाला thirty two. Four eight जा थर्टी टू, रिमाइंडर काय मिळालं झिरो, क्वोशंट काय मिळाला ट्वेंटी एट. म्हणजे ही जी त्या पार्कची एक साईड आहे ती किती मीटरची आहे मग ट्वेंटी एट मीटर. ओके, बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty three. An ant climbs the given stairs and reach the top. How much distance did the ant cover? Okay, एक आंट आहे ती स्टेअर्स चढून टॉपला पोचली आहे, तर त्या आंटला त्या स्टेअर्सचं डिस्टन्स कवर करण्यासाठी किती लॉंगपर्यंत जावं लागलं आहे, किती डिस्टन्स तिने कवर केलेला आहे. बघा इथून तिने स्टार्ट केलेलं आहे, याची लेंथ आहे टू मीटर, त्यानंतरून फोर मीटर. हे दिलेले जेवढे पण मीटर्समध्ये डिस्टन्स दिलेले आहे त्यांची काय करायची आहे total. Two plus four plus two plus four plus two plus five. Four plus two six, six plus two eight, eight plus four twelve, twelve plus two fourteen, fourteen plus five nineteen metre. Unit काय दिलेलं आहे मीटर. तर त्या आंटला टोटल डिस्टन्स किती कवर केलं आहे मग तिने नाईन्टीन मीटर. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty four. Shreya has the following notebook. Which of the following shape can be drawn from the notebook? Okay, श्रेयाकडे एक नोटबुक आहे, ही नोटबुक आहे आणि तिच्यावरून ती कोणता शेप ड्रॉ करू शकते, या नोटबुकवरून ती कोणता शेप ड्रॉ करू शकते. बघा नोटबुकचा शेप कोणता दिसतो आहे आपल्याला, रेक्टँगल शेप दिसतो आहे. तर ती याच्यावरून कोणता शेप ड्रॉ करू शकेल मग रेक्टँगल. ऑप्शनमध्ये आहे का रेक्टँगल? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये रेक्टँगल दिसतो आहे, म्हणून या ठिकाणी option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty five.
A playing court is like a rectangle twenty four meter long and thirteen meter wide. What is the total length of boundary of the court? Okay, एक प्लेईंग कोर्ट आहे, कशा शेपचं आहे ते? Is like a rectangle, rectangle शेपचं आहे. रेक्टँग्युलर शेपमध्ये एक प्लेईंग कोर्ट आहे, त्याची लेंथ किती आहे? ट्वेंटी फोर मीटर आणि विड्थ किती आहे? Thirteen metre. तर आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? What is the total length of boundary of the court? तर हे जे प्लेईंग कोर्ट आहे त्याची बाउंड्रीची टोटल काढायची आहे. ओके, टोटल लेंथ किती आहे ते काढायचं आहे. ही जर सपोज ट्वेंटी फोर आहे तर त्याच्या अपोजिटची पण किती येईल? Twenty four metre. Width thirteen metre आहे तर या साईडची पण विड्थ किती येईल? Thirteen metre. Okay, तर यांची सगळ्यांची आपल्याला काय करायची आहे? Total. Twenty four plus twenty four forty eight, thirteen plus thirteen twenty six, eight plus six fourteen, carry one, four plus one five plus two seven. तर हे जे प्लेईंग कोर्ट आहे त्याची टोटल लेंथ किती आहे मग? Seventy four metre. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर सेवन्टी फोर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, चला तर मग मित्रांनो पुढच्या सेक्शनला सुरुवात करूया. पुढचं सेक्शन आहे achiever section. Question number twenty six. Read the following statement carefully and state T for true and F for false. Okay, या ठिकाणी खाली काही आपल्याला स्टेटमेंट्स दिलेले आहेत. कोणते स्टेटमेंट ट्रू आहेत आणि कोणते फॉल्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. ओके, बघा पहिलं स्टेटमेंट दिलेलं आहे, a square has all sides equal. Yes, स्क्वेअरच्या सगळ्या साईड्स कशा असतात? इक्वल असतात. दिलेलं पहिलं स्टेटमेंट कसं आहे? True. Second statement, a rectangle has all four sides unequal. नाही, रेक्टँगलच्या अपोजिटच्या साईड्स सेम असतात, ऑल साईड्स अनइक्वल नसतात. दिलेलं सेकंड स्टेटमेंट कसं आहे? फॉल्स आहे. ओके, नेक्स्ट स्टेटमेंट पाहूया. A triangle has three vertices. Yes, ट्रँगलला किती व्हर्टायसेस असतात, किती कॉर्नर्स असतात? तीन कॉर्नर्स असतात. ओके, म्हणून दिलेलं थर्ड स्टेटमेंट कसं आहे? ट्रू. पुढचं स्टेटमेंट आहे, a circle has zero sides. Yes, जो सर्कल आहे त्याला एकही साईड नसते. दिलेलं शेवटचं स्टेटमेंट कसं आहे? ट्रू.
बघा ऑप्शनमध्ये आहे का मग आन्सर? पहिलं statement true, false, true, true, T F T T. Yes, option B दिसतो आहे. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty seven. Study the given figure and select the correct option. Okay, बघा पहिलं स्टेटमेंट काय दिलेलं आहे? There are ten triangles. दिलेल्या डायग्राममध्ये टेन ट्रँगल्स आहेत असं यांचं म्हणणं आहे. चला तर मग ट्रँगल काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Yes, दिलेल्या फिगरमध्ये किती ट्रँगल्स आहेत? टेन ट्रँगल्स आहेत. तर आपल्याला काय सांगितलं आहे त्यांनी? करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे सांगितलं आहे. पहिलं ऑप्शन कसं आहे? करेक्ट ऑप्शन आहे. ओके, नेक्स्ट ऑप्शन चेक करून पाहूया. There are four squares. दिलेल्या डायग्राममध्ये फोर स्क्वेअर्स आहेत. किती स्क्वेअर आहे काउंट करा. One, two, only two square आहे. दिलेलं सेकंड स्टेटमेंट कसं आहे मग? इनकरेक्ट स्टेटमेंट आहे. ऑप्शन सी चेक करून पाहूया. There are forty straight lines. यात फोर्टी स्ट्रेट लाईन्स आहेत. स्ट्रेट लाईन्स काउंट करायचे आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight. दिलेल्या डायग्राममध्ये स्ट्रेट लाईन्स किती काउंट केल्या आपण? थर्टी एट. आणि या ठिकाणी स्टेटमेंटमध्ये काय सांगता आहेत? फोर्टी स्ट्रेट लाईन सांगता आहेत. म्हणजे दिलेलं सी स्टेटमेंट पण कसं आहे? इनकरेक्ट स्टेटमेंट आहे. ऑप्शन डी चेक करून बघूया. There are six circles. दिलेल्या डायग्राममध्ये सिक्स सर्कल्स आहेत. काउंट करूया. One, two, three, four, five. Only five circles आहे. म्हणजे दिलेलं डी स्टेटमेंट पण कसं आहे? इनकरेक्ट स्टेटमेंट आहे. तर करेक्ट स्टेटमेंट काय आहे मग? ऑप्शन एमध्ये जो स्टेटमेंट दिलेला आहे तो कसा आहे? करेक्ट स्टेटमेंट आहे ते. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty eight. Match the following and select the correct option. Okay, column one आणि कॉलम टू दिलेला आहे आणि आपल्याला करेक्ट मॅच करायचं आहे. ओके, पहिलं स्टेटमेंट दिलेलं आहे, एक सिलेंडर दिलेला आहे आणि काय म्हणत आहेत, हॅज डॅश डॅश फेसेस. किती फेसेस आहेत बघा, हा अप्पर फेस आणि हा एक लोअर फेस आणि एक राऊंड शेपमधला फेस, म्हणजे टोटल किती फेसेस आहेत पहिल्या डायग्राममध्ये थ्री फेसेस आहेत. Cone has dash dash vertices. कोनमध्ये किती व्हर्टायसेस आहेत? ओनली वन व्हर्टायसेस आहे. ओके, एकच कॉर्नर पॉईंट आहे. नेक्स्ट डायग्राममध्ये क्यूब दिलेला आहे, हॅज डॅश डॅश एजेस. याच्यामध्ये किती एजेस आहेत? वन टू थ्री फोर, अपोजिटला four, eight, nine, ten, eleven, twelve. Total किती एजेस आहेत? ट्वेल्व एजेस असतात क्यूबमध्ये. Okay, circle has dash dash corner. सर्कलला corner आहे का? कॉर्नर पॉईंट आहे का एखादा? नाही. सर्कलला किती कॉर्नर्स असतात मग? झिरो कॉर्नर असतात. ओके, तर पहिलं जे स्टेटमेंट आहे ते कशासोबत मॅच होतं आहे? R. Second statement S, third statement Q सोबत मॅच होत आहे आणि फोर्थ स्टेटमेंट हे पी सोबत मॅच होत आहे. बघा ऑप्शनमध्ये आहे का answer? R S Q P. R S P नाही, R S Q P option D दिसतो आहे. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty nine, identify me. या ठिकाणी आपल्याला तीन स्टेटमेंट्स दिलेले आहेत आणि खाली काही ऑप्शन्स दिलेले आहेत. ते स्टेटमेंट कोणतं ऑप्शन आयडेंटिफाय करतो आहे, कोणता ऑप्शन सॅटिस्फाय करतो आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. I have six faces, मला सिक्स फेसेस आहेत. I have twelve edges, माझ्याजवळ ट्वेल्व एजेस आहेत आणि I have eight vertices आणि मला कॉर्नर पॉईंट्स किती आहेत? एट आहेत. अशी कोणती डायग्राम असते? बघा ऑप्शन ए दिलेला आहे कोन. बघा कोनला किती फेसेस आहेत? टू फेसेस आहेत, सर्क्युलर फेस आणि हा एक वरचा कोनिकल फेस आणि त्याला एकच व्हर्टेक्स आहे. ऑप्शन ए येईल का? नाही, ऑप्शन ए नाही येणार. ऑप्शन बी दिलेला आहे स्पियर. हा आहे स्पियर, याला ओनली वन फेस आहे, एकही एज नाही आहे आणि एकही व्हर्टेक्स नाही आहे, म्हणून ऑप्शन बी पण नाही येणार. क्यूब, बघा, क्यूबला किती फेसेस असतात? सिक्स फेसेस असतात. सिक्स फेसेस आहेत क्यूबला, एट व्हर्टेक्स आहेत आणि ट्वेल्व एजेस आहेत क्यूबजवळ. म्हणून ऑप्शन काय येईल? या सगळ्या जे पण दिलेले स्टेटमेंट्स आहेत हे कोण सॅटिस्फाय करता आहे? क्यूब. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ऑप्शन डी दिलेला आहे सिलेंडर. सिलेंडरमध्ये किती फेसेस आहेत? थ्री फेसेस आहेत. Upper circular face, lower circular face आणि हा एक जो सिलेंडरचा फेस असतो तो कर्व फेस, तो थर्ड. तीन फेसेस आहेत. ऑप्शन डी येईल का? नाही. आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirty. The given figure has a rectangle and two identical squares. If the total length of boundary of the figure is forty-six centimeter, then find the length of side of square. Okay, या ठिकाणी एक रेक्टँगल दिलेला आहे आणि दोन सेम स्क्वेअर्स दिलेले आहेत आणि संपूर्ण डायग्रामची आउटर बाउंड्रीची लेंथ किती आहे, टोटल लेंथ किती दिलेली आहे, फोर्टी सिक्स सेंटीमीटर दिलेली आहे. आणि काय फाइंड आउट करायचं सांगितलं आहे? Find the length of side of square. तर आपल्याला स्क्वेअरची साईड फाइंड आउट करायची सांगितलेली आहे. बघा, या ठिकाणी स्क्वेअरची साईड दिलेली आहे, एक साईड दिलेली आहे, ती किती आहे? One centimetre. स्क्वेअरच्या ऑल साईड्स कशा असतात? सेम असतात. जर सपोज साईड सी डी ही वन सेंटीमीटर आहे तर साईड डी ई पण किती येईल? One centimetre. Side E F पण किती येईल? वन सेंटीमीटर. आणि साईड सी एफ पण किती येईल? One centimetre. दर स्क्वेअरच्या लेंथ किती आहे मग? Total length four centimetre. Okay, one plus one two plus one three plus one four centimetre आहे का मग ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. Okay.
Thanks for watching video. अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला Subscribe करा.